मल्लिकार्जुनच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये घोडगंगा किसान क्रांतीच्या माध्यमातून 22 तारखेला पदयात्रेची सुरुवात मांडवगण फराटा या ठिकाणाहून वाघेश्वराच्या मंदिरातनं सुरू केली. योगायोग बघा राजू शेठ, त्यावेळेला कर्मवीर अण्णाभाऊंची जयंती होती त्या दिवशी. आज समारोप मल्लिकार्जुनच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या या पुण्यभूमीमध्ये समारोप होतोय आणि आज महात्मा गांधींची जयंती आहे आणि लाल बहादूर शास्त्रींची जयंती आहे. त्यावेळेला 22 तारीख होती आणि आज 2 तारीख आहे. खरं तर ही पदयात्रा कैलासवासी माजी आमदार बाबूराव पाचरणे यांच्या प्रेरणेतनं सुरू झाली, त्यांच्या विचारांनी सुरू झाली. त्यांनी सुद्धा 2012 साली दादा पाटलांना बरोबर घेऊन या तालुक्यामध्ये हा संघर्ष उभा केला, परंतु त्यावेळेला यश आलं नाही. कारखाना बंद पडेल असे फिरून ते सांगत होते, कारखाना बंद पडला आणि आता मात्र सांगावं लागतंय कारखाना चालू होण्याची आवश्यकता आहे, म्हणून ही सगळी मंडळी फिरतायत. मला नेहमी असं वाटतं एकाच गोष्टीचं बाकी दुसरे कोणी मालकाची गरज नाही. राजू शेठ, घोडगंगा सहकारी साखर कारखाना आणि दुसरा कारखाना म्हणजे व्यंकटेश कृपा. घोडगंगा सहकारी साखर कारखान्याचं 25 वर्ष नेतृत्व यांच्याकडं, व्यंकटेश कृपा सुद्धा तेच चालवत्यात. तो कारखाना प्रचंड आर्थिक प्रगती करतोय आणि हा कारखाना मात्र आर्थिक प्रगतीच्या ऐवजी डबघाईला जातो. याचं कारण खऱ्या अर्थाने लोकांनी समजून सभासदांनी घेतलं पाहिजे. सभासद जोपर्यंत जागरूक होत नाही तोपर्यंत इथं बसलेले कितीही पदयात्रा काढल्या तरी उपयोग नाही. कारखान्याची निवडणूक झाली का नाही? दादा पाटलांनी सांगितलं होतं सगळ्यांना की मी पैसे नाही वाटणार, पण मी 3000 रुपये बाजार देईल. त्याच्यावर पण लोकांनी सभासदांनी विश्वास ठेवला नाही. त्यांनी 5-5 हजार रुपये मताला दिले आणि पॅनल निवडून आला. ते 5000 रुपये ते कुठं कमवायला गेला होता? तुमच्याच ऊसाच्या बिलातनं काढल्यात आणि तेच पैसे तुम्हाला दिल्यात आणि त्याच्यावर पुन्हा तुमची मतं विकत घेतल्यात.
जर अशा पद्धतीने सगळं राजकारण होणार असेल आणि अशा पद्धतीने आपण जर काम करणार असेल तर तुम्ही जागरूक झाला तर उद्याचा काळ चांगला आहे, लक्षात घ्या. पण आपण त्याच्यावर विचार करायला तयार नाही. एखाद्या माणसाला जर दोन मुलं असतील, रवी बापू, एखादी साखर कारखाना काढला 25 वर्षापूर्वी आणि तो साखर कारखाना जर तोट्यात असेल तर त्याचे वडील त्याला सांगतील का दुसरा पण मुलाला की तू तू साखर कारखाना टाक, हा धंदा नीट चालत नाही साखर कारखानदारी, तर दुसरा कशाला काढायला जाईल मला सांगा. याचा तुम्ही कधीतरी विचार करणार आहे का नाही? तो कारखाना नफ्यात चाललाय व्यंकटेश कृपा, याचा अर्थ हा कारखाना जाणीवपूर्वक तोट्यात आणलाय आणि हे पाप अशोक पवारांनी केलंय, याचा विचार सभासदांनी करण्याची खऱ्या अर्थाने गरज आहे. अरे तुम्ही उठणार आहे का नाही? तुम्ही जागे होणार आहे का नाही? आम्ही सभासद नाही या कारखान्याचं, आम्ही सभासद नाही. आम्ही सर्वसामान्य माणसाच्या ऊस उत्पादकांच्या हितासाठी आम्ही इथं आलोय. तुम्ही जर जागा झाला नाही, तुम्ही जर मागाशी कोणतरी भाषणात उल्लेख केला त्याच्याकडे लय पैसे झाल्यात, सगळ्या बाजूनी पैसे, त्यात पैसे घ्या पण मतं देऊ नका, मला वाटतं शशीभाऊने उल्लेख केला. ते खऱ्या अर्थाने ती वेळ आता आलेली आहे. आणि आपण काय करतो, आपण तेवढ्या पुरता तो प्रत्येक वेळेला तालुक्यातल्या लोकांचं जे काही विचार आहेत ना ते असे डायव्हर्ट दुसरीकडे करतो. लोकसभेच्या वेळेला काय सांगितलं, शेतकरी लय नाराज, शेतकरी लय नाराज, कांद्याचा प्रश्न आहे, दुधाचा प्रश्न आहे, अमकं आहे तमकं आहे. आता कांद्याचा बाजार चांगला झालाय, दुधाला 5 रुपये अनुदान मिळायला लागले, 7 रुपये, बरोबर ना, आणि वाढवलं 7 रुपये झालं. राजू, लाडकी बहीण योजना आली, लाईट बिल वीज बिल माफ झालं 7.5 हॉर्स पर्यंत. हे सगळं चांगलं सुरू झाल्यामुळं त्यांनी काय बोंबलायला सुरुवात केली, या कारखान्याला कर्जच देत नाहीत, कारखान्याला कर्जच मिळून देत नाही, म्हणून मी अडचणीत आलोय, म्हणून मला कारखाना सुरू करता येत नाही. विषय नीट सभासदांनी समजून घ्या. या राज्याचे उपमुख्यमंत्री म्हणून आपले पालकमंत्री अजितदादा काम करतायत. मी पण एक काळ त्यांच्या बरोबर होतो, मलाही माहिती त्यांची कामाची पद्धत कशी. जिल्हा परिषदेचा अध्यक्ष उपाध्यक्ष म्हणून काम करण्याची संधी मिळाली. मी जिल्हा बँकेमध्ये रवी बापू डायरेक्टर आहे.
व्यंकटेश कृपाला PDCC bank अजितदादांच्या नेतृत्वाखाली चालती, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे का नाही? त्या बँकेचं नेतृत्व अजितदादा करतात. मग जर अजितदादांच्या नेतृत्वाखाली चाललेली ही बँक 358 कोटी रुपये जर व्यंकटेश कृपाला जर कर्ज देत असेल तर या सभासदांच्या का या सहकारी तत्वावरच्या साखर कारखान्याला का कर्ज देणार नाही? तू ह्या वर्षी दिलंय कर्ज, आमच्या समोर कर्ज, त्या मिटिंगला आम्ही असायचो की बा कर्ज या कारखान्याला मंजूर करायचं. प्रायव्हेट कारखान्याला 358 कोटी रुपये कर्ज देताना काय काय तारण द्यावं लागलं असेल हे पण शोधण्याची आवश्यकता आहे. नाही ते दिलंय, पण आता त्याच्यावर मी नंतर बोलवलं, अजून ती वेगळा विषय राहील, ते विधानसभेचा विषय. पण घोडगंगाला कर्ज देत नाही म्हणून अजितदादांच्या नावाने ओरडायचं. त्याच्याही पुढे जाऊन माझं तर व्यक्तिगत मत सांगू का रवी बापू, अजितदादांनीच याचे लय लाड केले, इतके लाड केले की त्याच्याशिवाय कुणाचं तालुक्यात ऐकलंच नाही. म्हणून खरं तर आहे ना त्यांचे लय लाड झाले म्हणून हे असं झाले. बघा, कारखान्याची निवडणूक आली, भक्कमपणाने त्याच्या पाठीमागे उभे. विधानसभा आली, भक्कमपणाने त्याच्या पाठीमागे उभे. त्याला 3 वेळा तिकीट दिलं, भक्कमपणाने मागे उभं राहिले, सगळं पुरवलं. पण हा निष्ठेच्या गप्पा मारतो पवार साहेबांच्या गाडीवर लाथा घालून. अरे ज्या माणसाने एवढं केलं त्याच्याबरोबर तू प्रामाणिक राहिला नाही, तू कशाला गप्पा मारतो बाकीच्या? आम्ही आजही म्हणतो महायुती जो निर्णय घेईल तो आम्हाला मान्य राहील. जर या भूमिकेतनं आपण जर लोकांपर्यंत पोहोचणार नसाल, लोकांपर्यंत जाणार नाही, सभासदांपर्यंत पोहोचा, गावोगाव. मी आता सगळ्यांची इथं उपस्थित असलेल्यांचे सगळ्यांचे चेहरे पाहिले, सगळ्या गावातली लोक आहेत. ज्या ज्या ठिकाणी दादा पाटील तुम्ही पदयात्रा घेऊन गेला आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न केलाय, त्या सगळ्या गावातली लोक आज इथं सांगता सभेला उपस्थित राहिलेली आहेत. मी मनापासून त्यांचे आभार मानतो. मला तर पहिलं असं वाटलं दादा पाटील हे राहुल सारखं पुण्यात राहिलाय, 11 दिवस चालायचंय, सगळ्या गावोगावी चालायचं, 192 किलोमीटरचा प्रवास केलाय चालत, हे पोरग चालेल का नाही? त्या दादा पाटलाच्या पाय बघ तिथं तुझा वर ठेवलेला त्याच्यावर फोड आल्या तर बघ. पण राहुलचं मला वाटलं नव्हतं खरंच चालेल का नाही, पण राहुल सुद्धा या ठिकाणी चालला आणि त्या ठिकाणी तुमच्या सगळ्यांच्यासाठी चालला, त्याच्याबद्दल मी त्याचा अतिशय मनापासून या ठिकाणी कौतुक करतो. ही जी परिस्थिती बदलायची असेल तर आपण सगळ्यांनी एक आलं पाहिजे.
उद्या विधानसभेचं बघू, त्याची लय चिंता नाही, पण उद्या ह्या सभासदांच्या जीवावर जी संस्था उभी राहिली, त्यांच्या कष्टातनं ही संस्था उभी राहिली, ही संस्था जगली पाहिजे, ही संस्था मोठी झाली पाहिजे आणि संस्था चालू झाली पाहिजे. यासाठी या सगळ्यांनी हे परिश्रम घेतले, हे वाया जाऊ देऊ नका, हे आव्हान करायला आज मी इथं उपस्थित राहिलेलो आहे. हे इतकं सोपं नाही एखादी संस्था उभी करणं आणि ती पुन्हा आता काय रसातळाला. ही मला वाईट याचं वाटतंय राजू शेठ की ज्या कुटुंबाने संस्था उभी करण्याला पुढाकार घेतला आणि बाकी सगळ्यांच्या सहकार्यांनी सुधीर शेट्टी नावं घेतली, त्यांनी मदत केली, त्यांच्याच कुटुंबियांनी ही संस्था नेतृत्व आल्यानंतर बुडवावी, याच्या इतकं दुर्दैव या शिरूर तालुक्यात दुसरं कुठलंच नाही असं माझ्यासारख्याचं मत आहे. आणि यांना वाटतं याच्यात राजकारण आहे, याच्यात राजकारण आहे. मी आजही जाहीरपणाने सांगतो, तुमचा सगळा इगो बाजूला ठेवा. या घोडगंगा सहकारी साखर कारखान्यासाठी तुम्ही सगळे मतभेद बाजूला ठेवा, तुम्ही चला आमच्या बरोबर, आम्ही अजितदादा घेऊन जायला तुम्ही तयार आहे. पण उद्याचा ह्या शेतकऱ्यांचा प्रपंच वाचवायची भूमिका तुम्ही घ्या. राजकारणात तुम्ही कोणाबरोबर जाण का जा ह्याची आम्हाला काही देणं घेणं नाही, पण तुम्ही उद्या या भविष्यासाठी यांचा तुम्ही विचार करणार आहेत का नाही सभासदांचा? रवी बापूंना मी विचारलं, अरे रवी बापू तुम्ही तर लय प्रामाणिक होते त्यांच्याबरोबर, लय कष्ट केले तुम्ही त्यांच्यासाठी, गडबड काय झाली? म्हणले दादा गडबड काय नाही झाली, 3 तारखेला मी एकटा भेटलो ना त्यावेळेला ते मला असं म्हणले डायरेक्ट, ए उद्याची चिंता करू नको, विधानसभा महत्वाची, तो घोडगंगा बंद पडला तरी चालेल, एवढे एका वाक्य म्हणले मी बाजूला गेलोय. म्हणजे इतक्या प्रामाणिकपणाने सेवा करून सुद्धा घोडगंगेबद्दल रवी बापूच्या मनामध्ये किती प्रामाणिकपणा आहे हे सुद्धा आपण सगळ्यांनी लक्षात घेतलं पाहिजे. तसा प्रामाणिकपणा प्रत्येक सभासदामध्ये जागरूक केला पाहिजे. 6000 सभासदांचं वारस नोंद करीत नाही, ते 6000च्या 6000 कारखान्यात घुसले तर काय करील? मग घुसा नाही, एकदा ठरवा ना तुम्ही. जोपर्यंत हे ठरवत नाही तोपर्यंत इथून पुढचा काळ तसा येणार नाही. घुसा म्हणजे चुकीचा अर्थ काढू नका. एका वेळेला सगळ्यांनी जर जाऊन जर तिथं जर बसलं आणि सांगितलं, आंदोलन केलं, आज आहे ना महात्मा गांधींची जयंती, चुकीच्या दिशेने जायचं नाही बाबा. सत्याग्रहामध्ये प्रचंड मोठी ताकद आहे, अहिंसेमध्ये पण प्रचंड मोठी ताकद आहे. त्याच्यामुळं अहिंसेच्या मार्गाने, सत्याग्रहाच्या मार्गाने आपण जर आंदोलन केलं आणि ते 6000 उठून जर, आणि प्रचाराला पण येऊन देऊ नका इथून पुढे कुठल्या. अरे राहुल पाचरणे सारख्या मुलाला अजूनही इथं शेअर होल्डर होता येत नाही, वारस नोंद करता येत नाही. आमचा हा सचिन पलांडे 11 दिवस फिरलाय पायी पायी, आजोबाचा शेअर आहे.
दादा, जे प्रकाश शेठ धारीवाल कायम साथ त्यांना देतात, त्यांच्या रसिक शेठचं वारस प्रकाश शेठला अजून नोंदलं नाही. सांगा.
मग अशी मागणी केली. म्हणजे अशा पद्धतीने तरी तुम्ही सगळं, तुमची सहन शक्ती किती आहे मला तेच कळायला तयार नाही.
यांची सुद्धा वारस नोंदीला अडचण येणार आहे, लक्षात ठेवा.
म्हणजे आपण आज ही सांगता सभा घेऊन खरंच काय जाणार आहे गावात याचा विचार करण्याची आवश्यकता आहे. दादा पाटील, तुम्ही 11 दिवस फिरलाय, 11 दिवस फिरल्यानंतर आज सांगता सभेतनं ही सगळे आपले सहकारी गावात काय मेसेज घेऊन जाणार आहे ना, हे सगळ्यात जास्त महत्वाचं आहे. त्या कामगारांचं तर मला इतकं वाईट वाटतंय की काय विचारता सोय नाही. कशावर कशावर कर्ज केले माहिती का? ह्या 41 डायरेक्टर लोकांना कमीत कमी 2-2 कोटी भरायला लागतं आणि सुट्टी नाही यांना. मी तुम्हाला आता सांगतो, दादा पाटील तुम्ही बी त्याच्यात आहे बाबा, बाबा पाटील बाबासाहेब तुम्ही आहे. म्हणजे यांना नोटीस आली 84 कोटी रुपयाची. त्या कामगारांनी कामगारांच्या संस्थेचं कर्ज काढलंय 2-2 लाख रुपये, त्यांना पण त्यांच्या नावावर कर्ज काढून कारखान्याला दिलंय, त्यांचं पण कल्याण झालंय बिचाऱ्यांचं. ते वाहतूकदारांच्या पण याच्यावर कर्ज काढलंय, त्यांचं पण कल्याण झालंय.
कामगाराचे पैसे वाटू वाटू आमदार केला.
आणि त्या कामगारांनी इतकं इमानदारीने काम केलंय की घरोघरी जाऊन पैसे वाटलेत आणि याला आमदार करा, याला आमदार करा, याला आमदार करा. आता काय बोलायचं कुणाला?
अशी पहिली.
2009 पर्यंत कारखाना चालवावा बापूनीच आणि 2024 ला कारखाना बंद पाडावा बापूनीच. 2009 पर्यंत खरंच दादासाहेब दादा फराटे बोलले ती खरं आहे. देश पातळीपासून तर राज्य पातळीपासून तर VSI पर्यंत सगळे पुरस्कार जर कोणत्या कारखान्याला मिळाले असतील तर ती घोडगंगा सहकारी साखर कारखान्याला मिळाल्यात. त्याच्याही पुढे जाऊन सांगतो, आता कधी कधी असं वाटतं मला कारखाना सोडून मला मुद्द्याला जायचं नाही, पण जाणार पण नाही, मला ते तशी सवय पण नाही. पण सगळ्यांची भाषणं मी बारकाईने ऐकली, पण ह्या भाषणामध्ये मला एका गोष्टीचं समाधान आहे की सगळ्यांना घोडगंगा पुन्हा सुरू व्हावा ही प्रामाणिक भावना इथं बसलेल्यांपैकी व्यासपीठावर बसलेल्यांपैकी सगळ्यांची आहे. नाही, यांनी ठरवलं तरी पैसे कमवू शकत नाही. बाबासाहेब उपाध्यक्ष होते का नाही कारखान्याला? दादा पाटील उपाध्यक्ष होते का नाही कारखान्याला? खरं त्यांनी सांगावं इमानदारीने, मल्लिकार्जुनची शपथ आहे त्यांना, कारखान्यातलं यांना त्या कारखान्यातलं व्यावहारिक यांना काय कळून दिलं त्यांनी सांगावं आज व्यासपीठावर. चला, म्हणजे भौगोलिक परिस्थिती घोडगंगे इतकी चांगली महाराष्ट्रात दुसऱ्या कुठल्याच कारखान्याची नाही. 25 किलोमीटरच्या आत 25 लाख टन ऊस असलेला हा कारखान्याचा भौगोलिक परिसर आहे. याच्या इतकी चांगली तर काहीच कमी नाही पडायला पाहिजे, इथं कधी कमीच नाही पडलं पाहिजे. परंतु ही सगळी परिस्थिती जर बदलायची असेल तर माझी तुम्हाला सगळ्यांना विनंती आहे की येणाऱ्या काळामध्ये तुम्ही सगळ्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये या सगळ्या भूमिकेचा विचार करून ज्यांनी ज्यांनी पदयात्रा काढली त्यांच्या पाठीमागे भक्कमपणाने उभं राहा, ही आग्रहाची विनंती करतो.
आम्हाला वाटत होतं पाऊस येईल, आम्ही एक तासात सभा उरकणार होतो, पण लढा प्रामाणिकपणाचा आहे, पावसाने सुद्धा साथ दिली. सांगा.
मगाशी येतानीच मी असा विचार करत होतो, तुम्ही तरी एक तासात उरकायचा, मी असा निघालो ना तिकडनं तर इतका पाऊस सुरू झाला म्हणून मी असा विचार करतो जाऊ का नको, जाऊ का नको असा विचार करत होतो, किंवा असा विचार करत होतो आता सभा कशी होणार. पण मला या गोष्टीचं समाधान आहे की नुसतं एवढंच नाही की तुमच्या प्रामाणिकपणाला तुम्हाला पावसाने सुद्धा आशीर्वाद दिला आहे, मल्लिकार्जुनचा सुद्धा आशीर्वाद आहे, याच्या इतका आनंद आणि समाधान कुठलाही नाही. या शशी माझा दोस्त आहे. शेवटचा मुद्दा सांगतो आणि भाषण संपवतो,
त्यांना बी कळालं ते.
नको त्याच्यावर काय बोलू ना. नाही नाही, ते आता तुम्हीच बोलायला लागलाय, बरं आहे, कशाला आम्हाला बोलायची काय गरज नाही.
ते नाही बोलतात त्याच्यामुळे. बाजूला आल्या त्यांना.
तर मला एवढीच, मी शशीभाऊला माझा मित्र म्हणून कॉलेजपासून माझी त्याची मैत्री, तो आहे ना मार्केट कमिटीचा चेअरमन झाला त्याच वेळेला मी त्याला सांगितलं होतं, तू चेअरमन पद संपलं ना तुझा व्हॅल्यू संपली, असं माझ्याकडून लिहून घे म्हणलं तू. हे म्हणला काय बोलताय राव, विश्वास ठेवला नाही माझ्यावर त्यांनी, आबा माझ्यावर त्यांनी विश्वासच ठेवला नाही. मग ज्यावेळेला त्याला अनुभव आला ना, मग आता कसे काखरे काढतोय बघा. ही सगळं मला व्यक्तीबरोबर माझा लढा नाही, लक्षात ठेवा. त्यांच्याबद्दल मला माझ्या मनामध्ये कुठली असूया नाही, पण जी प्रवृत्ती बोकाळती, जी प्रवृत्ती बळावती, त्या प्रवृत्तीला थांबवण्यासाठी उद्याचा संघर्ष उभा करण्याची गरज आहे. आणि तो संघर्ष आपण सगळ्यांनी उभा केलाय, त्याला आशीर्वाद द्या, त्याला.